समृद्धी महामार्गावर अक्षरशः ड्रायव्हर लोक जी होती ती ओरडू लागली. मग त्या रात्री, त्या मध्यरात्री भयानक परिस्थिती त्यांच्यावर काय ओढवली आणि त्यांच्यासोबत असं काय घडलं होतं, हा चमत्कार घडला की हे घडवून आणलेलं कृत्य होतं ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे शेवटी पाहायला मिळेल किंवा व्हिडिओच्या पुढे तुम्हाला ते बघायला मिळेल की ड्रायव्हर लोकांच्या सोबत अक्षरशः नक्की काय झालं होतं समृद्धी महामार्गावर. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता भारताच्या आर्थिक, सामाजिक आणि भौगोलिक विकासामध्ये रस्ते वाहतूक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामध्ये मग आपला समृद्धी महामार्ग जो आहे तो तर खूप महत्त्वाचा आहे. आधुनिक काळात महामार्ग म्हणजे केवळ प्रवासाचा मार्ग नसून तो एखाद्या प्रदेशाच्या सर्वांगीण प्रगतीचा दुवा असतो. महाराष्ट्र राज्य बांधण्यात आलेल्या समृद्धी महामार्ग हा अशा महामार्गांपैकी एक आहे ज्याने केवळ राज्याच्या विकासाला गती दिली नाही तर भारताच्या वाहतुकीच्या नकाशावरही एक वेगळे स्थान मिळवले आहे. परंतु मित्रांनो, इथेच ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि त्या मध्यरात्री असं त्या रस्त्यावरती दिसलं की पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ड्रायव्हर तर चक्क ओरडू लागले. मग त्या मध्यरात्री असं काय घडलं असा प्रश्न तुम्हाला वारंवार पडेल. त्या रात्री ड्रायव्हरांची हालत जी होती ती खूप भयानक झाली होती. अक्षरशः काही ड्रायव्हर ओरडू लागले. त्यांच्यावर अशी परिस्थिती आली होती. अनेक ड्रायव्हरांना अक्षरशः घाम फुटला होता. आपल्या सर्वांना माहीत आहे की दोन हजार पंधरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाची घोषणा केली आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हे या प्रकल्पाचे मुख्य होते आणि ते या त्यांच्या यांच्यावर यंत्रणा होती. प्रकल्पासाठी तब्बल बावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आली होती. परंतु तरीसुद्धा अशा प्रकारचे चमत्कार किंवा हे जाणून बुजून कृत्य जे आहे ते घडत आहे आणि ड्रायव्हर लोकांची हालत जी आहे ती खूप खराब होत आहे. समृद्धी महामार्गाची रचना ही भारतीय महामार्ग प्रकल्पांच्या इतिहासातील एक क्रांतिकारक पाऊल मानले जाते. परंतु तुम्हाला असं वाटतं का हे क्रांतिकारक पाऊल आहे? कारण की बरेचसे ॲक्सिडेंट जे होत आहेत महामार्गावर होत आहेत, याचा फायदासुद्धा होतोय, परंतु ॲक्सिडेंटसुद्धा होत आहे. प्रति तास एकशे वीस किलोमीटर अशी ती वेगमर्यादा आहे आणि त्यानंतर आधीपासूनच्या रस्त्याचे विस्तार न करता नव्याने स्वतंत्र मार्ग जो आहे तो बांधण्यात आला होता. आता यामध्ये मग जोडलेले जिल्हे नागपूर, वर्धा, अमरावती, को अकोले, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, पालघर अशा दहा जिल्ह्यांना थेट जोडणे आहे. नागपूर ते मुंबईचा प्रवास जो पूर्वी सोळा अठरामध्ये ह तासांचा असायचा तो आता केवळ नऊ ते आठ ते नऊ तासांमध्ये पूर्ण होऊ शकतो.
समृद्धी महामार्गाला कॉरिडॉर ऑफ प्रॉस्पेरिटी असे नाव देण्यात आलेले आहे, कारण हा रस्ता केवळ प्रवासासाठी नसून आर्थिक दृष्टीने परिवर्तन घडवणारा मार्ग आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग याच महामार्गावर असं काय घडलं की अक्षरशः सर्व ड्रायव्हर ओरडू लागले होते. आता त्या रात्री असंख्य ड्रायव्हर त्या महामार्गावरून प्रवास करत होते, म्हणजेच की असंख्य गाड्या त्या मार्गावरून प्रवास करत होत्या. परंतु अचानक त्यांना असं काही जाणवलं की अक्षरशः ड्रायव्हरांना घाम फुटला, त्यांना काय करावं असं सुचेना. मग पोलिसांनी बघितलं असता त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. मग याचं सर्वांचं इन्स्पेक्शन इन्स्पेक्शन जे आहे ते केल्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आला. परंतु काही प्रश्न असे पुढे त्यांच्यासमोर आले की त्याची उत्तरं त्यांनासुद्धा देता आली नाहीत. आता काय झालं होतं की असंख्य गाड्या तिथून प्रवास करत होत्या. आता सांगवी ते जांभळा इंटरचेंज दरम्यान रस्त्यावरील सूक्ष्म तडे तिथे त्यांना दिसले, म्हणजे रस्त्याला सूक्ष्म तडे दिसले आणि त्या सूक्ष्म तड्यातून अक्षरशः काहीतरी खिळ्यासारखं वर आलेलं आहे असं त्यांना दिसलं. मग अचानक ड्रायव्हर लोकांना काहीच कळेना की अचानक असंख्य ते खिळे जे होते ते त्या डांबरीतून वरती कसे आले असं त्यांना प्रश्न पडेल. तुम्हाला इथं दिसेल की अशा प्रकारचे त्यांच्या पुढे एक चित्र निर्माण झालं की असंख्य खिळे जे होते ते पुढे आले आणि अक्षरशः अनेक ड्रायव्हर जे होते ते आपली गाडी असेल किंवा त्यांच्याजवळ कुठलं वाहन असेल ते कंट्रोल करू शकले नाहीत. आता ड्रायव्हरांना वाटलं की हा लूटमारीचा प्रकार आहे, परंतु एखादे चोर असं त्या डांबरीमध्ये खिळे कसे लावू शकतात असा प्रश्न सर सगळ्यांना पडला. पहिल्यांदा तीन ते चार वाहनांचे टायर पंक्चर झाले. सुरुवातीला लूटमारीचा प्रकार, मग असं ड्रायव्हरांना वाटलं की हा जो आहे लूटमारीचा प्रकार दिसतोय आणि त्यानंतर सर्व वाहनांचे जे टायर होते ते पंक्चर झाले. सर्वत्र गोंधळ उडाला, कारण की असंख्य गाड्या तिथे येऊन अक्षरशः कंट्रोल होत नव्हती आणि त्यानंतर पंक्चर होत होता. आणि त्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. महामार्गावर शंभर ते एकशे वीस किलोमीटर प्रति वेगाने वाहने येत होती आणि त्या धारदार नोझल्स जे होते ते अक्षरशः त्याच्यावरून जाऊन जे आहे गाडी कंट्रोल होत नव्हती आणि त्यानंतर त्यांचा टायर जो होता तो ब्लास्ट होत होता, काहींचे पंक्चर होत होते. मग अशा प्रकारे ड्रायव्हरांमध्ये एक भीती निर्माण झाली. मग एका प्रवाशाने वाहनाचे टायर पंक्चर झाल्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता आणि त्यानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रवाशांनी पोलिसांवर रोष व्यक्त केला होता. वाहनधारकांना थांबवून सावध केले. त्यानंतर पोलिसांनी धाव घेत बॅरिगेटिंग करून एका बाजूने वाहतूक सुरू केली. सकाळी प्रशासनाने नोझल्स जे होते त्याचा अभ्यास केला. तिथे पोलीस आले, मग त्या नोझल्सचा अभ्यास केला की नक्की हे नोझल्स काय आहेत आणि अशा प्रकारचं कृत्य कोण करू शकतं.
मग ते नक्की काय होतं ते तुम्हाला पुढे समजेल. अक्षरशः चार टायर पंक्चर झाल्याने प्रवाशांचा मोठा आर्थिक त्यांना भुर्दंड सोसावा लागला होता. ते पहिल्यांदा झालं होतं, परंतु पुन्हा असंख्य टायर पंक्चर होऊ लागले. दुरुस्ती व नवीन टायर बसवण्यासाठी अतिरिक्त खर्च त्यांना करावा लागला होता. आम्ही टोलचे पैसे भरतो तरीही जीव धोक्यात घालता हे असे लोक घालतात, मग हे नक्की काय आहे आम्हाला सुद्धा समजलं पाहिजे, असंच मग त्या सर्व ड्रायव्हरांचा आक्रोश होता. आता पोलिसांची माहिती काय आली पहा की समृद्धी महामार्गावरील चोपन्न किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हे मेगा इंजिनिअरिंग ट्रान्सफ्रस्ट्रक्चर म्हणजे इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर जे होतं या कंपनीला काम देण्यात आले होतं. अंडरपासच्या पुलावर काम सुरू होते. नोझेल ठोकून त्याद्वारे केमिकल सोडण्यात आले होते. त्याला चोवीस तासांचा वेळ लागतो. त्यानुसार बुधवारी सकाळी ते काढण्यात आ येणार होते, परंतु कंपनीने बॅरिकेड्स लावले होते. मा मात्र कुठल्या तरी वाहनाने ते बॅरिकेड्स तोडले आणि पाठीमागून आलेले तीन गाड्या त्यावरून गेल्याने पंक्चर झाल्या होत्या. हे सुरुवातीलाच झालं होतं. आता समृद्धी महामार्गावरील त्या ठिकाणी सूक्ष्म तडे भरून काढण्यासाठी इपॉक्सी ग्राउटिंगचे काम करण्यात आले होते. त्यासाठी ॲल्युमिनियम नोझल्स लावले होते. मंगळवारी रात्री साडेदहा वाजता काम पूर्ण झाल्यानंतर काही वाहने डायव्हर्जन ओलांडून नोझेल्स गेले नोझेलवर गेल्याने तीन गाड्यांचे टायर सुरुवातीला पंक्चर झाले होते. त्यानंतर अनेक गाड्यांचे टायर पंक्चर व्हायला सुरुवात झाली. नंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. मात्र ट्रॅफिक डायव्हर्जनची सर्वसमावेशक सुरक्षा व्यवस्था नव्हती. म्हणजे त्यांनी पुढे काम चालू होतं, परंतु ते डायव्हर्जन होतं ते नीट प्रकारे लावण्यात आलं नव्हतं. आता त्या संबंधित ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात आल्याचे मुख्य अभियंता संगीता जयस्वाल व अधीक्षक अभियंता सतीश श्रावगे यांच्या पत्रकारात नमूद केलेले आहे. अशा प्रकारे असंख्य गाड्या त्या समृद्धी महामार्गावरून जात होत्या. त्यानंतर त्यांच्या ज्या गाड्या होत्या त्या अक्षरशः पंक्चर ज्या होत्या त्या होऊ लागल्या. हा काय प्रकार त्यांना समजत नव्हता. त्यांच्या गाडीच्या पुढे असंख्य नोझेल्स त्यांना अचानक दिसू लागले आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अनेक ड्रायव्हरांना काय करावं काय सुचेना, कारण की गाडीचे टायर जे होते ते पटापट फुटू लागले, काहींचे पंक्चर हो पंक्चर होऊ लागले आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आला होता. आणि त्यानंतर अनेक ड्रायव्हरांनी मग पोलिसांना हे कळवण्यात आलं आणि पोलिसांनी मग या घटनेचा तपास केला होता. सर्वप्रथम पोलिसांनाही समजलं नव्हतं की ही घटना नक्की कशामुळे घडलेली आहे, हा लूटमारीचा तर प्रकार नाही ना, असं त्यांना वाटलं होतं. मग पोलिसांनी याची चौकशी केली. मग हे काम कोणाला तरी दिलेलं आहे, म्हणजे जिथे तडे गेलेले आहेत तिथे इपॉक्सी ग्राउंटिंग करून ते नोझेल बसवण्यात आलेलं आहे, जेणेकरून ते तडे भरावेत अशा प्रकारचं तिथं काम चालू होतं. परंतु अनेक ड्रायव्हरांना असं वाटलं की हे वेगळंच कारण आहे, इथे काहीतरी वेगळंच घडतंय आणि त्यानंतर मग त्यांनी तक्रार दिली होती. खरं तर अनेक ड्रायव्हरांचं जे आहे तिथे नुकसान झालेलं आहे आणि त्या ठेकेदारावर कारवाई करण्यात आलेली आहे. आता तो ठेकेदार जो होता तो खरंच याचं त्याचं त्याच्या मनापासून तो तिथे काम करतोय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की अनेक ठेकेदार जे आहेत महाराष्ट्रातील अनेक ठेकेदार पैसे खातात आणि व्यवस्थित काम करत नाहीत. मग आपल्या रस्त्याची अवस्था कशा प्रकारे होते हे सांगायची गरज नाही. तर अशा प्रकारची ही संपूर्ण घटना जी आहे ती समृद्धी महामार्गावर घडलेली आहे. यापूर्वीसुद्धा असंख्य घटना ज्या आहेत समृद्धी महामार्गावर घडलेल्या आहेत. एक अशीच एक घटना घडली होती की समृद्धी महामार्गावर जी आहे एक लहान मुलगी, तीन वर्षाची मुलगी जी होती ती फिरताना दिसली होती आणि त्यानंतर एका ड्रायव्हरने मदत तिला केली होती. म्हणजे ती लहान मुलगी जी होती तिला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याने तशा प्रकारची मदत एका व्यक्तीने त्या ड्रायव्हरने केली होती. आणि आज जी घटना घडली होती ती म्हणजे अनेक ड्रायव्हरांचे गाड्यांचे टायर जे होते टायर्स जे होते ते फुटले, अक्षरशः काही गाड्यांचे टायर पंक्चर झाले आणि त्यानंतर सर्वत्र गोंधळ उडाला होता. आता याच्या मागे खरंच हे काम दुरुस्तीचं आहे का किंवा याच्या मागे आणखी काय आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.